मालमत्तेच्या अद्ययावत उतारा देण्यासाठी मागितली लाच. फागणेतील ग्राम विकास अधिकारी सरपंच सह तिघे अटकेत. घराचे अतिक्रमण नियमाकुल करून अद्ययावत उतारा देण्यासाठी 4000 रुपयाची लाच स्वीकारणाऱ्या ग्राम विकास अधिकारी सह चौघांविरोधात धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील तक्रारदार हे धुळे तालुक्यातील फागणे येथील रहिवासी असून त्यांचे मौजे ग्रामपंचायत फागणे येथे मालमत्ता क्रमांक 651, मिळकत क्रमांक 2025, क्षेत्र 450 चौरस फुटाचे सरकारी जागेत अतिक्रमण करून घर बांधलेले आहे. सदर घराच्या जुना नंबर 8 उतारामध्ये मालकी सदरात सरकारी अतिक्रमण अशी नोंद असून भोगवटादार म्हणून तक्रारदार यांचे नावाची नोंद आहे. त्यांनी शासकीय जागेवर केलेले अतिक्रमण महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागाच्या धोरणानुसार नियमाकुल करण्यात आले, परंतु त्यांच्या घराच्या नमुना 8च्या उतारावर मालकी दर सदरात अद्याप सरकारी अतिक्रमणाची नोंद असल्याने त्यांना सदर जागेवर बँकेकडून गृहकर्ज मंजूर होत नाही. त्यांच्या घराचे अतिक्रमण नियमकुल झाले असल्याने अतिक्रमणाची नोंद कमी होऊन अद्याप नमुना 8 घराचा उतारा मिळण्याकरता त्यांनी वेळोवेळी ग्राम विकास अधिकारी भाऊसाहेब पाटील, सरपंच पती नागराज पाटील यांची फागणे ग्रामपंचायत कार्यालय येथे जाऊन भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांच्या घराच्या नमुना 8 वरील अतिक्रमण नियमकुल झाल्याची नोंद करून अद्ययावत उतारा देण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे 5000 रुपयाची लाचेची मागणी केली. त्यामुळे संबंधित तक्रारदार धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात येऊन उप अधीक्षक सचिन साळुंके यांच्याकडे तक्रार केली. या अनुषंगाने पंच समक्ष पडताळणी केली असता सरपंच पती नागराज पाटील व रोजगार सेवक पितांबर पाटील यांनी तक्रारदार यांना ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांना 4000 रुपये लाच देण्याकरिता प्रोत्साहन दिले. तसेच आज रोजी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे 4000 रुपये लाचेची मागणी करून लाचेची रक्कम लिपिक किरण श्याम पाटील यांच्या हस्ते स्वीकारली. त्यामुळे लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने लोकसेवक ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील, सरपंच पती नागराज हिरालाल पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांचे विरुद्ध तालुका पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 कलम 7, 7 अ व 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, लीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अरे, संतोष पावरा, रामदास बोरोला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी केली आहे.